फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य ग्रंथ व संविधान वाटप कार्यक्रम. समाज जागृतीचे सूर्य बनलेल्या महापुरुषांच्या कार्याचा उजेड घेऊन शासकीय आश्रमशाळा वैतरणा येथे एक अनोखा आणि प्रेरणादायी कार्यक्रम पार पडलाय. महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मृती समिती दौंड व बहुजन लोक अभियान महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रंथ आणि संविधान वाटप सोहळा संपन्न झालाय. वैतरणा येथील आदिवासी शासकीय आश्रमशाळेच्या प्रांगणात सकाळी 11 वाजता हा वैचारिक सोहळा सुरू झाला. कार्यक्रमात फुले, शाहू, आंबेडकर आणि साठे यांच्या साहित्य संपदेसह भारतीय संविधानाचे प्रतिकात्मक व प्रेरणादायी वाटप करण्यात आले. ग्रंथ आणि संविधान हे परिवर्तनाचे शस्त्र असून आजच्या तरुणाईने याचा ध्यास घेतला पाहिजे असा संदेश यातून ठळकपणे पुढे आलाय. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय भास्कर खोसकर साहेब होते. अध्यक्षस्थानी बहुजन लोक अभियान महाराष्ट्र राज्य व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मृती समिती दौंडचे अध्यक्ष माननीय आबासाहेब वाघमारे होते. आनंदवन येथे बाबा आमटे यांच्यासोबत काम करणारे ज्येष्ठ विचारवंत माननीय मुकुंद दीक्षित यांनी प्रमुख मार्गदर्शन केले. त्यांचे मार्गदर्शन म्हणजे विचारांचे दीपस्तंभ होते, ज्यातून महापुरुषांच्या कार्यमूल्यांचा आणि संविधानाच्या मूल्यांचा प्रकाश उपस्थितांच्या अंतःकरणात उतरलाय. दीक्षित सरांच्या भाषणाने उपस्थितांना सामाजिक समतेची दिशा आणि जीवनमूल्यांची प्रेरणा दिली आहे. अध्यक्षीय भाषणात आबासाहेब वाघमारे यांनी संविधानाचे महत्त्व, महापुरुषांचे विचार आणि समाज जागृतीचे ध्येय याबद्दल जागरूक केले. डॉक्टर सुभाष खिलारे यांनी महापुरुषांच्या ग्रंथांच्या वाचनाचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाला सामाजिक व राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. त्यात राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते माननीय काशीनाथ पेहरे, राष्ट्रवादीचे तालुका उपाध्यक्ष माननीय धोंडीराम भांगरे, लेखक प्रकाशक डॉक्टर सुभाष खिलारे, माननीय निवृत्ती लिलके, माननीय भरत गुंड, माननीय समाधान पेहरे, माननीय चंद्र मराडे, ॲडव्होकेट सुशांत वाघमारे, माननीय अनिल रायकर, माननीय प्रदीप मोहिते, माननीय विष्णू पोटिंदे, माननीय नामदेव ठोंबरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि शिक्षक वृंदांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेंद्र माने यांनी केले, तर आभार आश्रमशाळेचे मुख्याध्यापक गायकवाड यांनी मानले. या उपक्रमामुळे केवळ ग्रंथांचे वाटप झाले नाहीये, तर विचारांची ज्योत प्रत्येकाच्या मनात प्रज्वलित झाली आहे. समतेचे व सन्मानाचे नवे पर्व सुरू करणारा हा सोहळा उपस्थितांच्या मनात कायमचा कोरला गेलाय.
नमस्कार, मी बहुजन लोक अभियान महाराष्ट्र राज्याचा प्रदेशाध्यक्ष असून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मृती संस्था दौंड याचा अध्यक्ष आहे. या ठिकाणी वैतरणा नगर आश्रमशाळेला, शासकीय आश्रमशाळेला आम्ही संविधानाच्या प्रती, महापुरुषाचे ग्रंथ आणि उद्देशिका याचं वाटप भेट देण्यासाठी या ठिकाणी आलो. त्याचा उद्देश असा की हे जे संविधान आहे, हे संविधान सध्या देशामध्ये अडचणीत आणलेलं आहे आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी किंवा त्याच्यावर मात करण्यासाठी हे महापुरुषांचे विचारच मारक ठरू शकतील आणि म्हणून हे महापुरुषाचे ग्रंथ या भागामध्ये द्यावेत असं गेल्या अनेक वर्षापासून आमच्या संघटनेच्या माध्यमातून, आमच्या संस्थेच्या माध्यमातून हे उपक्रम चालू आहेत. या उपक्रमाच्या माध्यमातून हे महापुरुषाचे विचार डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्यांचे विचार डोक्यात घेऊन हे सर्व समाजामध्ये अतिशय दुर्मिळ भागामध्ये हे विचार रुजावेत हा एक मुख्य उद्देश आणि तो उद्देश सफल व्हावा म्हणून या ठिकाणी आज आम्ही ग्रंथ भेट दिलेले आहेत आणि अनेक ग्रंथ भेटीबरोबर उद्देशिका, प्रस्तावना संविधानाच्या आणि संविधानाच्या प्रती या भागामधील सर्व समाजाला यातलं ज्ञान मिळावं आणि त्यातून तो समाज सजग व्हावा या हेतून हा कार्यक्रम केलेला आहे. मी दक्ष न्यूज आणि
नाशिक लोकशाही.
NASHIKNEWS यांचं मनापासून आभार मानतो, त्यांनी दखल घेतली आणि या कार्यक्रमाला आपण आलात. NASHIKLOKSHAHINEWS आणि दक्ष न्यूज या न्यूजचा आणि आपल्या इथं जे पत्रकार आले त्या सर्वांचंच मनापासून आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
आज समाजामध्ये जे काही राजकीय वातावरण निर्माण झालं त्या वातावरणाने सगळा समाज ढवळून काढलेला आहे. अनेक लोकांना आपलं वैचारिक स्वातंत्र्य जे आहे, व्यक्ती स्वातंत्र्य व्यक्त करण्याचे जे स्वातंत्र्य आहे ते खूप मोठ्या प्रमाणावर पायदळी तुडवलं जात आहे. तुम्ही बघता की कुणाल कामरा साधं म्हणतोय की या पद्धतीने गद्दार आम्हाला दिसत आहेत, तर त्याच्यावर 3-3 FIR होत आहेत. या पद्धतीने जे आमचे मूलभूत अधिकार जर पायी तुडवले जात असतील, आम्हाला नाकारण्यात येत असेल, तर या क्षणी या प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावात, प्रत्येक आदिवासी गावामध्ये जे संविधानाचे विचार जागे करण्याचं काम होत आहे, त्याचं मी मोठ्या मनाने कौतुक करतोय. खूप मोठ्या प्रमाणावर हे काम झालं पाहिजे. आबासाहेब वाघमारे असतील किंवा चंदर गवारी असतील, काशीनाथ पेहरे असतील, ह्या लोकांनी हा एक वसा घेतला आहे आणि दरवर्षी इतकं मोठं संविधानाचं पुस्तक, त्याच्या उद्देशिका आणि त्या संदर्भात बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, महात्मा फुले असतील, त्यांचं सगळं साहित्य ते विद्यार्थ्यांच्या वाचनात यावं म्हणून ते एक मोठा प्रयत्न करत आहेत. मला आजचे इथले जे जगदीश गायकवाड आहे किंवा मुकुंद गायकवाड हे दोघाही मुख्याध्यापकांनी जो हा या वसामध्ये हात उचलणं, त्यांचा भाग उचलण्याचं त्यांनी वचन दिलेलं आहे. कारण शिक्षकांना जर सगळे अधिकार कळले, लोकशाही कळली, तरच ते आपल्या मुलांमध्ये आचरणात आणतील. आमच्या नाशिकला एक शाळा आहे, त्या शाळेमध्ये असं लिहिलेलं आहे की आमच्या शाळेत मूल्य शिक्षणाचा तास नसतो. कारण मूल्य शिक्षण हे वर्गात शिकवण्याची गोष्ट नाही आहे, तर ते शिक्षक मुख्याध्यापकाच्या आचरणातनं शिकण्याची गोष्ट आहे. जर ही लोकशाहीची मूल्य इथल्या मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षिकांनी आपल्या आचरणात आणली तर याचा संस्कार मुलांवर झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आजचा कार्यक्रम मला खूप महत्त्वाचा वाटतोय की सगळ्या शिक्षकांनी, शिक्षिकांनी, आबासाहेब वाघमारे असतील किंवा काशीनाथ पेहरे असतील, अनिल रायकर असतील, या सगळ्या लोकांनी जो घेतलेला वसा आहे तो वसा आम्ही आमच्या खांद्यावर वाहून नेऊ आणि याचं उद्दिष्ट पूर्णत्वास नेऊ. हे जे वचन दिलं त्या वचनाने मला माझ्यातल्या एक ऊर्जा वाढली आहे, अधिक काम करण्याची ताकद वाढली आहे. या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. या गोष्टी आपापल्या शाळेत त्यांनी तो कार्यक्रम केल्याचं त्यांनी खूप मोठा आनंद व्यक्त केला. किंबहुना आबासाहेबांचे त्याबद्दल त्यांनी मनापासून आभार मानलेले आहे. कारण मला नेहमी असं वाटतं की विद्यार्थ्यांना संविधान तेव्हाच कळेल जेव्हा ते शिक्षकांना माहिती असेल. आपण विद्यार्थ्यांना नाही कळणार. आणि ज्या शिक्षकांना संविधानाचं महत्त्व कळलेलं आहे ते शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना नक्कीच ते महत्त्व संविधान जन्माला येण्यासाठी खूप खूप कष्ट पडलेले आहेत. त्याच्यामध्ये शाहू महाराज नसते तर आरक्षणाचं महत्त्व नसतं कळलं.
NASHIKLOKSHAHINEWSसाठी प्रतिनिधी वैष्णव घोलप, त्र्यंबकेश्वर.